आज संपूर्ण कर्जत खालापूर मतदारसंघाच्या वतीने कर्जत शिवतीर्थ येथे भव्य दिव्य असा नंदनवन नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आज आम्हाला या ठिकाणी सांगायला फार आनंद होत आहे की जवळजवळ शंभरपेक्षा अधिक कंपन्यांनी या नोकरी मेळाव्यामध्ये सहभाग या ठिकाणी घेतलेला आहे. त्यातला सिलेक्टेड आम्ही जवळजवळ पासष्ट ते सत्तर कंपन्या या ठिकाणी आम्ही हे केलेल्या आहेत आणि जवळजवळ संपूर्ण मतदारसंघातून तीन हजाराच्या वरती युवक युवती या ठिकाणी या नोकरी मेळाव्यामध्ये सहभाग यांनी घेतलेला आहे. आणि आपण तात्काळ या ठिकाणी तरुणांना या ठिकाणी नियुक्तीपत्र ज्यांचं सिलेक्शन होतं आहे त्यांना त्या ठिकाणी देण्यात येत आहे. आपण पाहिलं आता की दिव्यांग बांधवांना सुद्धा आपण तात्काळ या ठिकाणी नोकरी मिळवून देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने हा भव्य दिव्य असा हा नोकरी मेळावा कर्जतमध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी युवतींनी युवकांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून या नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून तरुणांना रोजगाराची संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहे. आणि ज्या तरुणांना तात्काळ नोकरी या ठिकाणी मिळणार नाही त्यांना आपण पुढील कालावधीसाठी जॉब कार्ड या ठिकाणी देण्यात येणार आहे. या जॉब कार्डच्या माध्यमातून त्यांना त्यांच्या मोबाईलवर ज्या ज्या कंपन्यामध्ये पुढील काळामध्ये भरती असेल तात्काळ ती माहिती त्यांना त्या ठिकाणी दिली जाईल आणि अशा पद्धतीने त्या तरुणांना सुद्धा पुढील काळामध्ये नोकरी मिळेल. आणि म्हणून आज मी पाहतोय की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पॅरेंट्स असतील, युवक सगळ्यांना त्यांना घेऊन आपले लोक या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा आनंद आम्ही या ठिकाणी पाहतोय की तात्काळ नोकरी यांना त्या ठिकाणी मिळत आहे. कुटुंब या ठिकाणी आनंदित होत आहे की आपल्या मुलाला तात्काळ या ठिकाणी, आपल्या मुलीला तात्काळ नोकरी या ठिकाणी मिळालेली आहे. ना हाच आनंद घेऊन सरकार आम्ही हे जे सक्षमपणे संपूर्ण राज्यामध्ये काम करत आहे की असे अनेक नोकरी मेळावे जागोजागी त्या ठिकाणी भरवले जात आहेत. म्हणजे तरुणांच्या जे असणारे नोकरी संदर्भातली जी समस्या आहे या संदर्भात एक सांगड घालून आपण ह्या नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे की.